बाबा, आता सुकून भेटला आपल्याला, काही टेन्शन नाही. हाजी हाजी, ए आमची ताई झालं की. चला आम्ही फटाफट फटाफट बनवू, चल. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असता. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, मस्त उठलोय. आज आपला 30 दिवस पहिलाच दिवस आहे. खूप म्हणजे खूप भारी झालं. आणि यावेळी कोणी तयारी केली नाही, सगळी अशीच आहेत. म्हणजे लय आज उठलो पण लवकर उठलो. ही दीदी बघ. <laughs> कॉलेज नाही का?
नाही ना.
कितीच आहे? लाईटी आहेत का नाही यार?
आताच बंद केलं मी. मी करता जातो.
जरा नाश्ता नाश्ता करीत नसेल ना?
मी चहा पिला.
मग मला कोण देईल?
जो लवकर उठेल त्याला भेटेल. 11 वाजता चहा पिते आमचे.
11 वाजल्या, 11 वाजल्या. कोण बोलला हा?
भाकर खातं का?
नाही, भाकरला खायला का साखर आहे का?
जमला पण तू खात असशील गुरुवारी तर.
नाही, नको, मला उपास आहे आज. एक टाइम डायटिंग, एक टाइम डायटिंग नो. इनको समझ में नहीं आ रहा गाइस, आपली डायटिंग असते काय असते काय नसते. चला आता आपण चाललोय मस्त की विपुल सोबत बाहेर, जरासं काम आहे, तो काम बिम करूया आपण फटाफट आणि फटाफट येऊया. आज चप्पल घालू, शूज घालूया, समजत नाही मला. आणि चप्पल कुत्र्या की माखल्यान.
धुवाच्या मग कधीतरी.
बघू आता विचार करू काहीतरी घालून जाऊ. बुटा घालायला लय म्हणजे लय वैताग आले ना. चप्पल घालायला लय म्हणजे लय मजा आली मला, कारण चप्पल काय वाटत नाही. आता ऊन आहे ना, बरं वाटतं जरा. चला बघूया काहीतरी घालू आणि जाऊया. ना दिला कोणीच आपला नाश्ता, म्हणजे काय चहा होता, पण चहा पित नाही. आणि मस्त की आता मी चायनीज मागवले, पण शुभम भाई बोलतो का मला चायनीज नको. अरे व्हेज, त्याला व्हेज खायचा तर ते सोयाबीनचं पीस कोण खाल? खाते का बोल? खरंच मागवले, शपथ मजा नाही.
नाही, गुरुवार आहे.
त्याला मजाक वाटतं मागवले म्हणून. तू खाऊ गुरुवार काऊन बसा जेवले का तू?
मी भात खाल्ला. मी जेवायला मजा नाही.
गडी जेवले म्हणून मग मग
काय नाही खाल्ला असता मी. शुक्रवार असता ते. गुरुवार आहे म्हणून.
तू गुरुवार आधी पकडता का? पकडीत होता का गुरुवार गावा?
मग पकडतो.
नाही पकडत तरी बोलतो मी गुरुवार पकडले, गुरुवार पकडले. अरे कसं काय ते चायनीज खा आणल्यावर यांनी जर खाला, हात तरी लावला याचा हातच तोडू आपण, डायरेक्ट हात तोडू. चला बघूया आता.
जवला होता तरी मी आवरा भात खाल्ला, जो भात आवडत नाही मला.
चल चल, आता आपल्याला गणपती येतात, मग गणपतींची बी तयारी करायची आहे. आज सोपे बिपे सगळं सेट करून घेऊ, यो सेट करून घेऊ, कारण की जर हे नाही आपण सेट केलं तर मग आपलं सेट निघतील सगळं बाहेर. <laughs> कारण की आता परवा चावल बी आहेत ताईचे, आणि नंतर मग लगेच लग्नाच्या दिवशी गणपती येतील, मग त्या गडबडीत आपल्याला काही करायला भेटणार नाही. मग आज आपण फटाफट जे काही काम असेल ते फटाफट आवरूया आणि मग मोकाट बसूया. काय सामान बिमान असं सगळं साफसफाई करून मस्तपैकी एकदा रेडी होऊया. पण पहिले आता चायनीज होऊ दे आपला, कारण की अशी भूक लागली, अशी भूक लागली काय मी सांगूच शकत नाही तुम्हाला. मग आपण मस्त की पहिले खाऊया आणि मग नंतर कामाचं बघूया. तर मस्त की आपला मागवलेला आलेला आहे. शुभम बोलतो मी नाही खात, आता मला एकट्याला खायला लागला. तर काय बोलायला ना, खात नाही तर राहून द्या. मला आता दुःख होतं एकट्याला खायला, पण एकट्याला कसं वाटतं, कारण की भाऊच नाही ना खात माझा, मग माझ्या तोंडातला घास जाणार नाही आता ना. आम्ही हूं नका कर, मला हूं हूं करायला पडत नाही. काय बोलता?
आता कसं काय खातो का तू? अरे माझ्या घशातला घास नाही उतरणार यार.
पहिले विचार असं
अरे त्याला विचारलेला मी, तो बोलतो मी खाईन.
बोलणारच नाही.
हो तुम्हाला हा तो बोलला मी चायनीज खान पण व्हेज खा.
मी खाली बोलतच नाही.
मग व्हेज पहिले मी मागून घेतला ना. काय आता काय करणार यार, आपल्या भावाला नाही माझ्या घशातून घास नाही उतरणार, पण आता मी पाणी घास मारी आणि पाणी
दे त्याला 100 रुपये, तो आईस्क्रीम वगैरे आणायला.
नाही राहू दे चल, आता मी घास मारीन आणि पाणी पिन.
आईस्क्रीम राईस.
नाही नाही नाही, घास मारी पाणी पिन, मग घास जायला तो कशाला खाली माझ्या. बरोबर का नाही? टेक्निक वापरायची, अमितची निंजा टेक्निक. हा निंजा निंजा टेक्निक बोललेलो मी काहीतरी.
कुठली टेक्निक?
आता चला काय आता मस्त की खाऊया आणि खाल्यानंतर भेटूया. मस्त की घरी आलो, म्हणजे घरी आलो म्हणजे झोपलेलो मी मस्त की. तर मग मी तेवढं आता बनवतोय गणपतींचा सगळा तसं आवरून घेतो मी मस्त की जेवायला बिवायला बनवतो. जेवायला सॉरी गणपतींचं जेवायला नाही, लाडू बिडू बनवते. वा नाही या का निघला ते का
ते मला ते वेगळा वाला लाडू ट्राय मारत म्हणजे बेसनचा पण बनवता.
म्हणजे नवीन काहीतरी युनिक. तर काय आता हिने काय टाकलं माहित नाही, पण ही युनिक काहीतरी बनवायला बघतो.
म्हणजे हे
बघू आता हिची आयडिया सक्सेस होतं का नाही होत, समजेल आपल्या जराला. तुम्हाला दाखवतो तर काय बनवतं आणि काय नाही ते. चलो रे हाजी हाजी ए आमची ताई झालं की. चला आम्ही फटाफट फटाफट बनवू चल.
नाही बनवते राहायचं पण नाही राहिली आहे गणपती पण.
हा मग दुसरा घे ना डब्बा. डब्बा नाही आहेत का? डब्बा नाही आहेत, चहाचा डब्बा असेल दुसरा डब्बा घे.
भरल्या ना सामान सगळे.
सगळं सामान यार.
कोण म्हणाले?
अरे मार्केट काय नाही.
हा ना बाबा समजत नाही ना बाबा, काय बोलायला आता. ही एक इथं जे बनवायला आले बरोबर, फटाफट फटाफट.
ते
गावठी टाकायचं ना. नाही, वेगळं एक्सपेरिमेंट करीत घेतले.
ए दादा मस्ती कर मत, समजे क्या दादा मस्ती कर मत, तुला जेव्हा मारला नाही तुला.
तोंड बघितलंय का?
गावठी तुकडा कुठला?
हा ना
दोन्ही पण नाही मारतो मग.
साधा डालडा घेतले.
साधं डायलॉग काढत बोल.
गावठी तूप वापर, गावठी पैसे येतात.
अरे तोच वापरता.
हा
या मला रवा टाकून
गावची जेवण
गावठी तू कवडा महाग आहे माहिती आहे का?
बघायचं होतं पण
कवरा
पीठ महाग आहे,
थोडासा दे. एवढंच घेतलं का तुम्ही?
800 का 850 रुपये किलो आहे
अरे मम्मी, रव्याचं होती
आम्ही घरात बनवता मग.
गावठी तूप.
म्हणून.
हा मग घरान बाई,
मग बरोबर होता कडे
बनवता पण नाही, खाता पण.
घरान तो काय याच्या मुलं बनते ना तो
बघायचं होता तो
कर कर पटकन.
सगळं नाही घेतलं.
करपडच्या मुला, तो नाही आहे दुसरं एक असतं अजून.
भाजी टाक.
अरे तो पण भारी असतो, तो पण भारी असतो. त्याला काय तर मस्त इथे काम करत घेतलं, आता काम करून द्या.
हात लावू नको लावतो खाली.
तर मी वडापाव मस्त खातो. मस्त काय दीदी फक्त लाडूच बनवलं, कारण की उद्या ते सगळं सामान बिमान करणार आहात, म्हणजे बाकी सगळं उद्या बनवणार आहात. मग मम्मीने लसूण बिसून सोडून ठेवलं आणि लाडू बिडू थोडंच बनवलं, अर्धा बाकीचं सगळं ते उद्या बनवणार आहेत. तर उद्याचा काय दिवस आहे निवडले मलाच नाही माहीत, पण ते उद्या बनवणार हात. अंडरस्टँड. यो आमचा एक पेपर आहात, पण अभ्यास बा किती जोरान चालू आहे. अख्खा दिवस फक्त म्हणे फक्त मोबाईल मोबाईल ऑफ करतात. मम्मी पण काय बोलत नाही म्हणून अंगावर चढले मम्मी.
10 तारखेला माझा रिझल्ट आहे, ये बघ.
10 तारखेला रिझल्ट.
जुलै मध्ये जो रिझल्ट लागल ना त्याची वाट बघू.
ओ जो रिझल्ट काय गरज आहे, बोर्डाचा रिझल्ट लागेल त्या दिवशी मजा येईल ना. हे काय करायचं आम्हाला याच्याच आणि आमचं वाचत नाही काय.
समजेल ना माझं काय चालू आहे ते.
हा, आता बघा इथं मस्त मालिश, इथं मस्त की आता मालिश चालू आहे.
तू 12 महिने तिकडं असत.
इथं मी पण आता जाईन आणि मस्त मम्मी मालिश करेल माझी.
ए
खूप दिवसानंतर करायला लागेल, खूप दिवसानंतर मी आलोय.
काही
मग मालिश विलिश सगळे करतील मग मस्त की मस्त की
हो, आमची मम्मी.
ए भाऊ, भाऊ, तू 12 महिने तिकडं असत, वर्षांच्या 13व्या महिन्यात तू इकडे येत.
मालिश विलिश करूया. चला आता. हा. हा. हा,
वर्षाला 13 महिने असते.
मग भाऊ तर 13 महिना असत,
वर्षात 13 महिने हा सांगा. हे असे शिक्षक मुळे असं इंग्लिश मीडियम शाळेतली वर्षाला असं 13 महिने. वाव, सो स्वीट्स यार.
तू 13 महिन्यानेच येतस.
त्याला असं बोलायचं आहे, 12 महिने तिकडे राहत, 13वा चालू होतं म्हणजे.
हा, पण असा अरे पण
कधीतरी प्रकट होत.
कधीच तरी पकड होत.
कधी कधी पण प्रकट होऊन दे, पण 12 महिने असं काय बोल.
हो, मुहावरे, ते मुहावरे, मुहावरे नाही काय?
मुहावरे वा,
हा, मुहावरेच
म्हण.
म्हण असते म्हण, मुहावरे नाही.
म्हण. अरे हा रे,
तुला तोंडलांची भाजी बोलायची आहे का?
हा
मुहारे. तर आम्ही कुठली भाजी असं?
हिंदीमध्ये म्हणीला मुहावराच बोलतात ना.
मुहावरे बोलतात.
हा, पण तू मराठीमध्ये बोल ना.
मला वेगळं काहीतरी बोलायचंय, म्हण पण नाही.
त्याला वेगळाच काही बोलत होता, पण त्याला सुचला नाही. त्या
सायन्स
वाक्प्रचार,
सायन्सचा विद्यार्थी मध्ये त्याला बोलता नाही.
वाक्प्रचार, वाक्प्रचार.
वाक्यप्रचार.
हम्म.
त्याला मराठी कमी समज.
यस, विरुद्धार्थी शब्द.
<laughs> Wow, wow,
wow.
नाही नाही, मी त्याला नाही.
yes, you are genius.
अरे बाबा, मी त्याला नाही बोललो विरुद्धार्थी शब्द.
Yes.
मी माझा मी बोललो का विरुद्धार्थी शब्द असा.
काय तू कुठल्या याच्यात येतं?
मी बैल आहे रे, मी तुझ्या नाही बोललो. मी माझा बडबडत होतो विरुद्धार्थी शब्द, बस आवरत. काय यार, कधी सुधरेल यार यो कधी.
वाक्प्रचार म्हणजे विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय असं मला सांग.
वाक्यप्रचार म्हणजे वाक्यप्रचार असतं. वाक्यप्रचार का वाक्याचा प्रचार करतात.
म्हणजे त्याचं काय असतं?
आता एक वाक्य असतं त्याचा प्रचार करतात.
तू दुसऱ्यांना कन्फ्युज करशील ब्लॉग बघणाऱ्या बिचारा. ना पेपरला जाऊन त्यात काहीतरी लिहून यायचं.
पेपरला असा नाही लिहू हा, वाक्यप्रचार.
समज दहावीचा पोरे बघतोय
अरे वाक्यप्रचार म्हणजे वाक्यांचा एक शब्द शब्द असतो तो काढत असतो.
ना मग समानार्थी शब्द.
हा, काय समानार्थी शब्द?
समानार्थी
म्हणजे काय?
म्हणजे काय?
त्याला समान शब्द तयार करतात समानार्थी शब्दाचा.
आज तर रिअल मध्ये तोच लिहायचा, तयार नाही करा.
हा, समान म्हणजे आता विरुद्धार्थी म्हणजे आता यो शब्द लिहिले आकाश, आकाशे.
तो अनेक वचन लिंग आणि आकाश तर आकाश नाही तर आकाश नाहीये.
हा हा, आकाशचा आकाश. हा, चल चल चल.
कुत्र्याचा विरुद्धार्थी काय आहे?
हा, कुत्री.
कुत्र्याचा विरुद्धार्थी कसं काय?
हा, मग विरुद्धार्थीचाच झाला,
मग आकाश आकाश कसं काय आला?
आकाशी झाला त्या.
अरे कुत्रा कुत्री लिंग बदला झाला गया.
नाही रे बाबा, विरुद्ध कुत्र्याचा काय बोल सांग मग. सांग विरुद्धार्थी शब्दाचा कुत्र्याचा.
मला काय माहित, असं काही नसतं.
मला माहित. अरे असंच असते बाबा, मी पेपर असंच लिहून पास झालतो, मग असंच असेल ना.
ती कोरोनाची कृपा आहे खूपच.
नाही बघ काय, काही नाही, मी असंच पास झालतो, मग असंच असेल ना.
आज असं तर पास झालं.
त्याला काय आता मस्त की मम्मी आपली मालिश करेल, मग मस्त की मालिश करूया आणि मालिश करून झालं डायरेक्ट आपण झोपूया. तर काय तर मस्त की मम्मी आपली मालिश करते बाबा, आता सुकून भेटला आपल्याला, काही टेन्शन नाही.
तेल सगळ्यात वादा
आणि इकडे बघा ना,
मम्मीचा हात दुखता तरी मम्मीला जबरदस्ती पा.
काही नाही, काही नाही, काही नाही. मम्मी जास्त नको. अरे होय, आंघोळ करते का तेलान? यो गल्ला इकडे अख्खा.
नाही.
नाही मग काय, त्याला काय आता मस्त की मालिश करतोय. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करू. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night, sweet dreams.